आता आम्ही चाललोय पालखीला फिरायला. हाय गाईज, आज पुण्यात पालखी आलेली आहे. छोटा वासुदेव, तुकाराम महाराजांची पालखी.
ए, आत्या, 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 आत्या.
आत्या कुठे आहे? दिसली, दिसली आत्या, दिसली आत्या, दिसली आत्या.
ए, अरे इथं का तोंड पुढले ते फुंदळी?
शंभू वरती बसलाय डोक्यावर.
हा वा वा. ते लावा ना, टिक्का लावा ना. तिकडे लावा.
कॉफी कॉफी.
पावभाजी आहे का? आई कुठे गेली?
आई इथं. काय काढलं मिष्टी बघू.
तुला काय काढायचं आहे? तुला काय काढायचं?
अरे नीचे बैठ, अरे नीचे बैठ, नीचे बैठ.
अरे थांब जरा, हात नको आला. Mom mom.
देखो आर्यन, आर्यन देखो.
पालखीतून आणलेले सामान, शंभूसाठी तलवार, हे भोंगे, हे काय अजून वाजवायचं, लाईट, घड्याळ, मिशीसाठी भांड्याचा सेट, न्यू बॅग आणि इकडे हे, हा हे दोन बॅग, हे काय दोन उशी, एक भोंगा, एक प्रस आणि हे काय साप साप. आणि काय घेतलं रे? ए, तुझं भोंगा वाजून दाखव ना आम्हाला. दाखव ना, दाखव ना एकदा.
हे आणले आम्ही परत.
हे बघा किती क्यूट आहे बघा ना.
हे पण आणले.
लय मस्त हे. मी तर काहीच नाही घेतलं. ठीक आहे, झाली पालखी, आता संपली पालखी, आता पुढच्या वर्षी. चला, bye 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 bye. तर इथे आमचा व्हिडिओ एंड होतोय आणि आता मी पाणी भरणार आहे. नळाला आले पाणी. शंभूला गोलवर घेतली आहे. शंभू, त्याला शिकव चाल, शंभूला शिकव चालवायला. हां, ए शंभू, दे ना आधीला एकदा. नाही दे. शंभू, तुझ्या हातावरती दाखव ना, काय आहे बघू. हातावर काय आहे बघू, काय आहे बघू. अरे, लागलं ते कपड्याला. मॉम अँड डॅड, बघू इकडं. वाव, असं लागलं लागलं.